फलटणमध्ये फलटण उपजिल्हा रुग्णालयाच्या डॉक्टर वैद्यकीय अधिकारी संपदा मुंडे यांचं आत्महत्या झाली त्यांनी आत्महत्या केली का त्यांनी त्यांची हत्या झाली हा संशोधनाचा विषय आहे आणि त्या संदर्भात आज विरोधी पक्षसुद्धा तुटून पडलेले आहेत आणि रणजित सिंह निंबाळकर जे माजी खासदार आहेत फलटणचे त्यांच्यावर बेछूट आरोप होतानाच दिसत आहेत त्यांच्या समर्थनासाठी आज तुम्ही मैदानात उतरलेलं दिसत आहे रणजित निंबाळकरांच्या वरती आता ज्या जयश्री आगवणी आहेत त्या जयश्री आगवणींनी पण बेछुटा आरोप करायला चालू केलं आणि मग तुम्हाला ते असं हे झालं असेल किंवा काय तुम्हाला ते वाटलं असेल तुम्ही भाजपचे कार्यकर्ते म्हणून तुम्ही त्यांच्या समर्थनात उतरला आणि तुमची एका युट्यूब चॅनलला काल मुलाखत झाली आणि त्या मुलाखतीमध्ये तुम्ही पुराव्याने शिकाई तुम्ही सुद्धा आरोप केलेले आहेत आणि त्या संदर्भातले ज्या जयश्री आगवणे आहेत किंवा जे, आहे कि जे काही संपदा मुंडे यांच्या प्रकरणामध्ये त्यांच्यावर आरोप होत आहेत त्या आरोपांचा खुलासा करण्यासाठी किंवा त्यांच्या पाठीशी एक कार्यकर्ता म्हणून भक्कमपणे उभा राहण्यासाठी तुम्ही जी एक भूमिका मांडली काल जे तुम्ही जी मुलाखत दिली त्या मुलाखतीमध्ये तुम्ही सगळ्याच सगळ्याच गोष्टींचा उहापोह केलेला आहे तर तुम्ही काय सांगाल महाराष्ट्राला कि नेमकं काय प्रकरण आहे आणि रणजित निंबाळकरांवर आज एवढे का होत आहेत साहेब पहिली गोष्ट तर आपण म्हणता त्या ज्या माझ्या बहिणी ज्यांचा मृत्यू झाला तो खून की आत्महत्या साहेब सूर्यप्रकाश इतकं स्पष्ट झाल्यानंतर आजही त्याच्याबद्दल संधी निर्माण करणारी गोष्ट एकही एक कारण नसताना का प्रकट केली जाते आणि मुळात ज्या जयश्री ताई ज्या माझ्या बहिणी आहेत त्यांच्याबद्दल आपण विचारतो मुंडे ताईच्या हात झालेले मृत्यू आणि जयसीताईचा अर्थअर्थीत काय कनेक्शन आहे सांगा ना काहीच संबंध नसताना ते प्रकरण कारण नसताना फक्त व्यक्तिद्वेषाने उकडून काढणे आणि बोलणे आणि स्वतःच काय आहे ते झाकून ठेवणे ह्याला चुकीची पद्धत नाहीये का मी कुणाच्या समर्थनात मैदानात उतरलेलो नाही चूकला चूक आणि बरोबरला बरोबर म्हणणाऱ्याच्या बाजूने मी उतरलेलो आहे मुळात मुंडेताईंचे जे झालेला घटना आहे याचं दुःख आम्हाला आहे याबाबत एस आय टीची सर्वात आधी मागणी आम्ही केली होती आमची आजही भूमिका आहे जर आमचा केस आयवडा जरी संपर्क त्यामध्ये संबंध येत असेल तर आमची सुद्धा चौकशीच्या फेऱ्यामध्ये यायची तयारी आहे पण आमचा संबंध नसताना जाणीवपूर्वक फक्त व्यक्तिद्वेषाने पछाडून जी बाई चोऱ्या करते जी बाई आपल्या पतीची बेमानी करते जी बाई आपल्या सासऱ्याचा सा खून करते आणि हे मी म्हणत नाही आहे त्यांची सख्खी ननंद हे बोलती आहे तिने आज पुन्हा एकदा जिल्हाधिकारी आणि सातारा जिल्ह्याचे पोलीस प्रमुख यांना भेटून त्या सुमिताताईंनी मागणी केली की के माझ्या वडिलांचा झालेल्या खुनाची चौकशी व्हावी मला न्याय मिळावा आमची एवढीच भूमिका आहे सुषमाताई अंधारे ज्या पीडित म्हणून ज्या जयश्रीताईची बाजू घेतायत ना जर जयश्रीताई पीडित आहेत तसं त्या मुलीचा पण बाप मेलाय तिचा भाऊ मेलाय तिच्यावर तर आभाळ कोसर हिने तर दुसरं लग्न करून ती स्वतःच मानती माझं सेकंड मॅरेज आहे म्हणजे तिने तिचा संसार परत आहे पण हिजा बिचारीचा बाप गेला छत्र गेलाय ना तिच्यावर अन्याय झालाय ना मग तिची बाजू घेतली पाहिजे का नको तिची बाजू जयश्री त्यांची बाजू घेणार सुषमा सुषमा अंधारे का घेत नाहीत हा माझा सुषमा त्यांना सवाल आहे ज्या फलटण तालुक्यातल्या असतील माळशिरस तालुक्यातल्या असतील इंदापूर तालुक्यातले जे वाहतूक करतात त्यांचे लाखोनी रुपये बीड जिल्ह्यातले मुकदम बुडवतात त्यांच्या बाबत काय आपले पुढारी का ग बसतात ह्या ठिकाणी ह्यांची घरदार उद्ध्वस्त होत नाहीत का था था लाखोनी पैसे गेले आपल्याही काही बांधवांनी आत्महत्या केलेल्या त्या प्रकरणात त्यावेळेस का नाही का हो त्यावेळेस का ह्यांना काही सुचलं नाही त्यावेळेस का मेहबूब शेखला पुळका आला नाही त्यावेळेस का सुषमा अंधारेला यांना पुळका आला नाही आज राजकारण करता मेलेल्या माणसाच्या गोष्टीवर राजकारण करता हे पाप आहे हे महापाप तुम्ही करताय माझं पत्रकार मित्रांना पण आव्हान आहे यापूर्वी जेवढे वाहतूकदार संघट वाहतूकदार जे होते ज्यांच्या पैसे बुडाले त्याच्याबाबत मेहबूबाई काय बोलतात त्यांना पण विचारा ना तुमची ह्याबाबत भूमिका काय सुष्माता मिश्रा तुमची भूमिका काय ह्यांच्या है? पैशाचा वाली कोण तिथं गेल्यावर स्पष्ट सांगतात कुमकुपूसून मारहाण करतात त्यावेळेस का कुणाला डॉक्टर संपदा मुंडे यांची आत्महत्या झाली आणि त्या आत्महत्येचा शोध घेण्यासाठी पोलीस यंत्रणा कामाला लागली आणि सरकार ही त्या दिशेने तपास करते देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा सांगितलंय की याच्यामध्ये कोणी दोषी असेल त्याला आम्ही सोडणार नाही परंतु संपदा मुंडेंच्या आत्महत्येवर फोकस करण्याऐवजी हे नवीनच प्रकरण आता उघडकीस आले आणि जयश्री आगवणे ज्या की त्यांचं निंबाळकरांबरोबर किंवा कि पहिले त्यांचे काय धागेदोरे असतील मग आताच जयश्री आगवणे यांनी मैदानात उतरण्याचं कारण काय आताच ह्या उतरलेलं नाही ह्या पूर्वीचा इतिहास खडा विधानसभा आली विधानसभेची निवडणूक आली त्यांनी आमच्यावर बेछूट आरोप केले असच ते तयार केला ठीक आहे आम्ही दादागिरी करतो दोन मिनिटांसाठी वादासाठी आपण मान्य करू आम्ही दादागिरी करतो पोलिसांवर दादागिरी करतो प्रांतावर करतो रामराजेच्या भाषेत सगळ्या प्रशासनावर करतो मेहरबान न्यायालयावर पण आमची दादागिरी का मेहरबान न्यायालयामध्ये त्या जयश्री आगोणे आणि दिगंबर आगोनेवर जे केसेस आहेत त्यांना पाच पाच वर्ष जामीन मिळालेला नाही मग न्यायालयाचं काय न्यायालयाला काहीच नाही का आहे असंच न्यायालय जाऊन बसले तुमचा न्यायालयावर विश्वास नाही तुमचा प्रशासनावर विश्वास नाही म्हणजे तुम्ही म्हणाल ती पूर्व दिशा तुम्ही म्हणाल ते सत्य असं म्हणायचं आहे का आणि हे घटनेत बाबासाहेबांनी दिलंय का बाबासाहेबांनी घटनेमध्ये दिलं आहे एक न्यायव्यवस्था आहे त्या न्यायव्यवस्थेच्या वर कोणच नाही जो सर्वात छोट्यात छोट्या त तळीतल्या माणसाला जो काय कायदा लागू आहे तोच कायदा सर्वांना लागू आहे हे बाबासाहेबांनी घटनेत दिलेलं आहे ती बाबासाहेबांची घटना पण यांना मान्य नाही का जसं मुंडे त्यांनी आत्महत्या केली हे निश्चितपणे दुःखदग्रस्त आहे घटना आहे तसं ज्या वाहतूकदारांचे पैसे बुडवले गेले आणि त्यांचे संसार उद्ध्वस्त झाले ते चुकीचं नाही का त्याच्यावर का बरं शब्द काढायला तयार नाही ह्याचंही उत्तर मिळलं पाहिजे सुषमाताई तीन तारखेला येत आहेत माझ्या त्या मोठ्या बहीण आहेत मी त्यांना विनंती करतो तीन तारखेला आपण आल्यानंतर मला वेळ द्या मी तुम्हाला ह्या जयश्री अगोनेने काढलेल्या पतसंस्थेमध्ये लाखो रुपये ज्यांचे बुडालेत त्या बुड बुडलेल्या लोक बुडालेल्या पैशाचे जे ठेवीदार आहेत त्या ठेवीदारांची भेट घ्या ज्यांची घरंदारं लिहून घेतली ज्यांची फसवणूक झाली जगताप नावाचं कुटुंब आहे दलित कुटुंब आहे ह्या कुटुंबाची जी फसवणूक झाली त्या कुटुंबाची भेट घ्या त्यांचे पुरावे बघा ते पुरावे बघितल्यानंतर जर आपल्याला असं वाटलं की नाही आपण घेतलेला स्टँड चुकीचा आहे आपण जयश्रीता यांच्या बाबतीत घेतलेला स्टँड चुकीचा आहे तर तुम्ही तुमची भूमिका जाहीर करणार का एवढंच माझं त्यांना आव्हान आहे मी आता परत या निमित्ताने हेच सांगतो की मी कुणाच्या बाजूने मैदानात नाही किंवा अन्यायाच्या विरोधात आपण जे म्हणताय की सुषमा अंधारे या तीन तारखेला येणार आहेत त्यांचं फलटणमध्ये पोलीस स्टेशन समोर आंदोलन असं करते ज्या की त्या उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या उपनेत्या आहेत आणि प्रवक्त्या पण आहेत त्यांनी या संपदा मुंडेंच्या प्रकरणामध्ये जयश्री आगवनी यांना सोबत घेऊन त्यांच्याकडे काय पुरावे असतील ते पुरावे दाखवून रणजित सिंह निंबाळकरांवर बेछूट आरोप केले आणि ते बेछूट आरोप करत असताना त्यांनी असं सांगितलं की हे जे रणजित सिंह निंबाळकर आहेत यांनी आमच्यावर वर्षानुवर्ष आमच्यावर अन्याय केला अत्याचार केला मग त्यांना फडणवीस क्लीन चिट का देत सर्वात पहिल्यांदा फडणवीस साहेबांनी कुठेही चिट दिलेली नाही फडणवीस साहेबांनी एवढंच सांगितलंय जर मला थोडं जरी शंका असती की ह्यामध्ये कुठंतरी हे आहेत तर मी कार्यक्रमाला आलो नसतो हे निर्दोष आहेत किंवा हे दोषी आहेत अशा स्वरूपाचं कुठलंही विधान देवाभाऊंनी केलेलं नाही इथंच मी सांगतोय आणि हे जे आंदोलन करणार आहेत त्यांनी जरूर आंदोलन केलं पाहिजे आणि हे आंदोलन करत असताना आंदोलन आमच्याही भगिनींवर अन्याय झाला आहे त्याच्यासुद्धा असं आंदोलन करा ना आणि जयश्री आगोण्यांचं तुम्ही म्हणताय संपदा त्यांच्या मृत्यूचा जयश्री अगोन्या प्रकरणाचा संबंध हे एकदा समजून दिलं पाहिजे ना सांगितलं पाहिजे ना मी तुमच्या चॅनलला तुम्ही तुम्ही आज इथं संपादक उपसंपादक किंवा कार्यकारी संपादक किंवा प्रतिनिधी काहीतरी असाल ना तुमचा त्या, त्या चॅनलचा काय संबंध आहे हे तुम्हाला कुठेतरी सांगितलं पाहिजे ना असंच येऊन तुम्ही बसून माझी मुलाखत घेणार नाही ना तसं आपण येऊन तिथं आंदोलन करताना जयश्री अगोन्या प्रकरणाचा आणि मुंडे तरी प्रकरणाचा काहीतरी कनेक्शन असलं पाहिजे ना का उगी त्यांचा मृत्यू झाला म्हणून माझं बी बघा माझं बघा माझं बघा असं नाही करता है ना तुमचं तुम्ही कोर्टात गेला न्यायालयाने तुम्हाला फटकारलं न्यायालयाने तुमच्या पतीला आज पाच वर्षात जामीन दिलेला नाही मग न्यायालय पण चुकीचं आहे का न्यायालयामध्ये तुम्हाला जर फटकारलं गेलं असेल तर तुम्ही परत बाहेर येऊन राजकारण करत असाल ह्याला काय म्हणायचं आपण पत्रकार मोदयांनी सर्वांनी सुद्धा सुषमात्यांना विचारलं पाहिजे तुम्ही जयश्री त्यांची बाजू घेताय ठीक आहे पण जयश्री त्यांची सक्की नंदन जी म्हणतीये तिची बाजू घेणार का नाही घेणार ती पण महिला आहे तिचाही बाप मार मेला गेलाय मारला गेलाय मेला गेला म्हणण्यापेक्षा मारला गेलाय मग त्याच्यामध्ये घेतली पाहिजे ना भूमिका त्याबद्दल सुद्धा पोलीस स्टेशन समोर बसा ना अकरा वर्ष पोलीस स्टेशन गप का तिच्या भावाने आत्महत्या केली त्यांनीही गळफास घेतलाय आम्ही म्हणतोय गळपास घेतलाय पण त्या बिचाऱ्या बहिणीचं म्हणणं यांनी मारलंय जयश्री अगोने आणि तिचा आशिक यार कारण तिचं लग्न झालेलं नाही असं तिच्या नंदेचं आहे तिचा डिवोर्स झालेलं नाही मग त्यांनी जर मारले असं त्यांचं म्हणणं आहे त्याचा पंचनामा झालेले आहे त्याचं पोस्टमॉर्टम आलेलं आहे पुढं काय झालं पुढं पोलीस गपका बसले म्हणजे कसं माहिती का दुसरं की निकलती है तो बारात नजर आती आहे की वरात आपलं यात्रा भूमिका घेऊन नाही चालणार आता तुमची मुलाखत झाली संपदा मुंडे आत्महत्येचं प्रकरण हे संपूर्ण महाराष्ट्रावर गायते आणि रणजे शिव निंबाळकरांवर आरोप झाल्यानंतर तुम्ही काल आ, एक पत्रकार परिषद घेतली आणि त्याच्यामध्ये तुम्ही जयश्री ज्या आगवणे आहेत त्यांच्यावर काय पुराव्यांशी काय सादर केलं त्यांच्या काय पहिल्या नंद असतील किंवा त्यांचं काय पहिलं लग्न झालं असेल तुम्ही तुम्ही काय पुरावे सादर केले कागदोपती त्यांनी काही डिवोर्स घेतला नाही घेतला त्याच्यानंतर त्यांनी एका रिजनल चॅनलला मुलाखत दिली जयश्री आगोणे यांनी आणि त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की माझ्यावर ज्यावेळेस एखादे बोलायला काय नसतं किंवा ती कुठंच त्यांचं काय चालत नाही तर एका महिलेवर तिच्या कमरेखालचे तिच्या कमरेच्या खाली आरोप केले जातात याच्यामध्ये किती तथ्य याच्याकडे तुम्ही कसं बघता साहेब मी कुठला कमरेखालचा आरोप केला एवढं मला सांगाल त्या काय बोलतात हे महत्वाचं नाही त्या रिजनल चॅनलवर बोलताना त्यांनी मी किंवा माझ्या मुलाखती आपण बघितल्या असतील त्यामध्ये एक आरोप असा सांगा की जो कमरेखाली बोललेला आहे किंवा केलेला आहे त्यांचं लग्न झालं होतं का त्याही मान्य करतात हो झालं होतं त्याही म्हणतात मी सेकंड मॅरेज केलं अरे केलं तर काहीतरी असाल ना तुम्ही पत्रकार आहात तुमची आयकार्ड असतं तुमच्याकडे तसं तुमच्याकडे काहीतरी असेल ना मी ज्यावेळेस सांगितलं त्यावेळेस त्यांचं मतदान कार्ड दिलंय त्यावेळेस त्यांचं लग्न झालेला फोटो दिलाय त्यांच्या गरोदेपणातले गरोदरपणातले त्यांचे जे काही आपण ढोळा जेवण घालतो त्या ढोळाळ जेवणाच्या वेळेसचे फोटो दिलेत आपण तसं काहीतरी द्या ना हे माझं लग्न झालेला पुरावा आहे नुसतं म्हणू नका मी पंधरा वर्ष संसार करते अव तुम्ही ह्या थराला गेला की तुमच्या सावत्र दोन पोरींना विष पाजलं आणि त्यांनी विष पिलंय म्हणून सांगितलं मीही आरोप करू शकतो पिलं का पाजलं ह्याच्यामध्ये अंतर आहे ना त्या ते त्यांच्या पुरीच नाहीत त्यामुळे स्वार्थासाठी जिने नवरा मारला ते सावत्रपुरीला मारू शकत नाहीत का बोलायचं तर काही बोलत आहे तर उचलली जीभ लावली टाळ्याला पण आमचे ते संस्कार नाहीत आमचे संस्कार पुराव्यानिशी हा बाप बाप घालला नाही तर श्रद्धा दाखवील आमचे संस्कार आहे डॉक्टर संपदा मुंडे यांची जी या ठिकाणी आत्महत्या झाली असेल किंवा हत्या झाली असेल पण ह्याच्यामध्ये आता जो काही ह्यांचा वाद पुढे येतोय आघावडे कुटुंबाचा ह्याच्यामध्ये हा वाद म्हणजे कसा पुढे रेटला जातोय मूळ मु, मु, मुद्दा जो आता सध्या ह्याच्यामध्ये उजळत आलेला मुद्दा आहे संपदा मुंडे परंतु त्याच्यामध्ये हा वाद पुढे येतोय याच्याबद्दल तुम्ही काय म्हणाला आणि तुम्ही फलटणचे नाव बदनाम होऊ देणार नाही असंही त्या मुलाखतीमध्ये म्हणाला होता हा प्रश्न तर सगळं आलं साहेब मी जे म्हणतोय ते हेच म्हणतोय की संपदा मुंडेंच्या प्रकरणामध्ये जयश्री अगोनेचं प्रकरण घालून संपदा मुंडेंना न्याय देणार आहात का मिळणार आहे का का तुम्हाला फक्त फलटणकरांचं नाव घालवायचंय खासदारांचं नावाची बदनामी करायचंय म्हणून हे प्रकरण त्याला जोडताय तुमच्या प्रश्नातच उत्तर साहेब संपदा मुंडे प्रकरणामध्ये जयश्री अगोने प्रकरण जोडून संपदा मुंडेंना न्याय मिळणार आहे माझ्या त्या भगिनीला न्याय मिळणार आहे काल आमचे सदग्रस्त महान नेते एल एल एम साहेब म्हणाले मी अर्धा आकृती पुतळा बसवणार आहे अरे पुतळा बसवणार म्हणून काय त्या बिचाऱ्या माझ्या बहिणीला न्याय मिळणार आहे भूमिका घ्या ना जोपर्यंत त्या ह्या प्रकरणातला शेवटचा आरोपी सापडत नाही तोपर्यंत मी राजवाड्यात बसणार नाही मी रस्त्यावर येऊन बशील तर मी तुमच्याबरोबर बसतो साहेब हे असलं सवंग रोमप्रिय लोकप्रियतेचं कशाला बोलता मी पुतळा बसवणार आणि ह्याव करणार आणि त्याव करणार आणि भवबीज करणार आहे तुम्हाला भाऊबीज तुमची बहीण करतच नाही कधी तुम्ही तिच्यावर पण अन्याय केला तिला कोर्टात नेलं वाटण्यासाठी ती कशी तुमच्याशी भाऊबीज करील नका बोलायला मला आणि त्यांनी आज तुमच्या प्रश्नात मी प्रश्न टाकतो त्यांनी आज सांगितलं की आमच्या रागनियक निंबळकर गणण्यामध्ये असं कोण वागलेलं नाही आत्महत्या करण्यासारखं कोण वागलेलं नाही बरोबर आहे का कालच्या साखरवाडीच्या सभेत साहेब यांचा इतिहास काढा युवराज व्यंकटेश राजे जे यांचे युवराज होते ह्या युवराजाला विष कुणी पाजलं तळघरात नेऊन विष कुणी पाजलं कुठल्या घराण्याला विष पाजायला लावलं ह्याचा इतिहास काढा आणि मग माझ्याशी चर्चेला बसा महिला महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर या फलटण मध्ये आल्या आणि त्या आत्महत्याग्रस्त संपदा म्हणजे यांच्या कुटुंबाला भेट देण्याऐवजी म्हणजे पीडितेच्या भेट दे घराला भेट देण्याऐवजी त्यांच्या नातेवाईकाला भेट देण्याऐवजी त्या पोलीस स्टेशनला गेल्या आणि ते काय सीडीआर असतील किंवा काय अजून पुरावे असतील ते ओपन करून दाखवले असा आरोप होतो विरोधकांकडून किंवा ताई आमदारांकडून तर त्यांच्या आता राजीनाम्याची पण मागणी होते तर याच्याकडे तुम्ही कसं बघता हो का okay. राजीनामा मागायचा न्यूजमध्ये यायचं हे जुन सुषमाताईचं जुनं नाटक आहे सुषमाताईंना पाकिट मिळालं की सुषमाताईचा पोपट बोलायला सुरू होतो आज जर त्या घरी गेल्या असत्या तर म्हटल्या असत्या महिला आयोगाचे अध्यक्ष आहेत तिला तिचा अधिकार कळत आहेत का नाही तिने पोलीस स्टेशनला स्टेशन जाऊन पोलिसांना जाब विचारायला पाहिजे जा होता एक गोष्ट आहे साहेब थोडंसं सा लांबेल पण एक गोष्ट आहे बाप लेक आणि एक गाडो रस्त्याने चाललेलं होतं पहिल्या चौकात गेल्यावर माणसं म्हटले नाही तुला अक्कल आहे का गाडो मोकळा ठेवले म्हाताऱ्या बापाला चालत घेऊन चाललाय पोरग बापाला गाडवावर बसवतं पुढच्या चौकात जातात बापाला माणसं म्हणतात तुला कळते का पोरगं लहान आहे त्याला चालतंय उन्हात आणत त्याला त्रास झाला तर बापो तर पोरग गाडवावर बसतो त्याच्या पुढच्या चौकात गेल्यावर परत माणसं म्हणतात तुला कळतं का म्हात्याला चालवते तरुण असून तू गाडवर बसलाय वैतागून दोघं गाडवर बसतात पुढच्या चौकात जातात पुढच्या चौकात गेल्यावर माणसं म्हणतात तुम्हाला काय आहे का प्राण्याचा जीव घेताल का दोघं त्याच्या उरावर बसल्यात वैतागून शेवट दोघं गाडवाला उरावर घेतात डोक्यावर घेतात चालायला लागतात तसंही सुषमाताईला कसंही बोला उलटच बोलणार हे कसंही टाकलं ना आपलं पाकिट मिळालं त्याचं दुकान उघडल्याशिवाय राहणार नाही नाती गोती त्या बाईला कळतच नाही तो जिना संसारच करायचं नाही त्याला काय घेणं देन आहे संपदा मुंडे यांच्या न्यायासाठी येथून पुढे आपली काय भूमिका आमची भूमिका त्या बरे स्पष्ट पहिल्या दिवसापासून आहे आमची भूमिका स्पष्ट आहे माझ्या त्या भगिनीला न्याय मिळलाच पाहिजे च म्हणतोय मी मिळला पाहिजे नाही मिळला च पाहिजे आणि तो मिळवण्यासाठी संवैधानिक मार्गाने जे करावं लागेल ते करणार हे कुठलं काढलं म्हणजे मन तुमच्या मनासारखं आमच्यावर कुठले आरोप करून त्यां कसं गोतवतलं गोतवलं जात नाही म्हणून पोलिसांवर आरोप करायचे हे न्याय मागायची भूमिका नाही न्याय मागायचा असेल तुम्हाला तर एकच भूमिका घ्या जर महिन्याच्या आत ह्या दोन्ही आरोपी पकडले का पकडले दोन्ही आरोपींवर त्यांना पकडून त्यांचे पुढचे प्रतापास सुरू झाले का सुरू झाले पण काय केलं पाहिजे तुम्हाला अपेक्षित काय की एनकाउंटर करायचा एन्काउंटर केला की परत तुम्हीच बमलणार मानवी हक्काचा उल्लंघन आहे म्हणून मी म्हटलं शेवट गाडव डोक्यावर घेऊन जायची वेळ आली ह्यांना फक्त एकच दिसतंय ह्यांना जनतेने नाकारलंय ह्यांना देवाभाऊचं सरकार नको आहे पण देवाभाऊचं सरकारच ह्यांना ह्या माझ्या बहिणीला न्याय देणार आहे माझं देवाभाऊचं सरकारच ह्या देवा ह्या बहिणीला न्याय देणार आहे आता याच्यामध्ये जे संपदा मुंडेंच प्रकरण झालं ते प्रकरण मी पहिलं पण बोललो आता पण बोलतोय की हे प्रकरण मार्गी लावण्याऐवजी हा विषय डायवर्ट होतोय का हा ह्या विषयाचं विषयांतर होते आणि ते महाराष्ट्राच्या जनतेचं लक्ष दुसरीकडे वेधलं जात आहे तर याच्यामध्ये हे आरोप प्रत्यारोप थांबणार की हे महाराष्ट्राला अजून बघायला मिळणार साहेब कसे माहिती आहे का एखाद्याला जर मेलेल्या व्यक्तीच्यामध्ये राजकारण करायचं असेल तर ते त्याचे संस्कार आहेत आम्ही आजपर्यंत एवढं होऊन शांत होतो आम्ही गुंड नाही पण शंड पण नक्कीच नाही आम्ही गुंड नक्की नाही पण आम्ही शंड पण नक्कीच नाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचं एक मोठं वाक्य आहे अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा मोठा गुन्हेगार आहे आणि आम्हाला गुन्हेगार व्हायचं नाही आमच्यावर जर जाणीवपूर्वक राजकारण म्हणून कोण अन्याय करत असेल तो अन्याय आम्ही सहन करणार नाही मी तर कमीत कमी सहन करणार